लाइक सब्सक्राइब करो, अनफॉलो कर दो उनको.
नहीं सब्सक्राइब करोगे ना तो
कसे आहेत तुम्ही? आता मी चालली बघा, रेडी झाली मस्तपैकी. आता निघाली घरातून, कारण मी आता चालली आहे बोनस घ्यायला. आज बोनस भेटणार, बघू. चला, कामावर जाऊन यायचं. आज माझी तर सुट्टीच आहे, पण जाऊन बोनस घेऊन यायचं आहे. चला, भेटते तुम्हाला बोनस घेऊन आल्यावर. तोपर्यंत बाय बाय, हॅपी दिवाळी. मग आम्ही कामावर पूजा वगैरे केली. त्यांचा फोन आला का या दिवाळीसाठी. मग आम्ही तिकडे गेलो. बघा, त्यांनी किती बनवून ठेवलं होतं काय काय. हाय फ्रेंड, आता आम्ही आलो आहे आमच्या मैत्रिणीच्या घरी बोनस घेऊन. बोनस किती भेटला आहे मी तुम्हाला घरी जाऊन नक्की सांगेन. आता बोनस वगैरे घेऊन झाले. आता आम्ही आमच्या मैत्रिणीच्या घरी दिवाळीसाठी आलेलो. हा माझा एक बघा भाऊ येडा वास करतो. बोल युवराज, दीपक.
हाँ.
दीपावली का बोलना सबको.
दीपावली तो बहुत अच्छी चीज़ है. भगवान राम आज अयोध्या से यहाँ पे आए थे, राम रावण को युद्ध जीत के, समझा? तो ऐसा ऐसा है.
युवराज, हैप्पी दिवाली बोल सबको.
हैप्पी दिवाली गाइस.
और मुझे सब्सक्राइब करने को भी बोल.
इनको सब्सक्राइब करो और अच्छी ना लगे तो अनसब्सक्राइब कर दो.
देखो, भाई मेरा दुश्मन है, लोगों की ज़रूरत ही नहीं. और एक इधर बैठा है, एक रील्स बना रही है. अभी हम लोग सब लोग खाते एवढा आम्ही खाल्ला ना, तरी हा भुक्कड, भुक्कडचा अजून बघा ज्यूस बाकीच होता.
हेलो गाइस, तो मैं दूसरा
एवढा पूर्ण टेबल वरून जेवण होतं. मी फोटो दाखवते, तरी याचं राहिलंच होतं खायचं. चला, आता आम्ही थोडंसं एन्जॉय करतो, घरी जातो, मग मी तुम्हाला सांगते मला बोनसमध्ये काय काय भेटलं.
भेजना तू, मैं डालता ना इससे, यही वाला भेज, इसमें चालू.
ज्यूस तो इतना अच्छा नहीं है.
ये जूस तो इतना अच्छा नहीं है.
मीठा नहीं है.
देखना, ये बुराई भी करते जा रही है वीडियो में.
एक को तो देखो, इतनी रील बना रही है, काय सांगू, लय म्हणजे लयच रील.
हम लोग भी बनाते ना, चलना.
हा, आणि मी हिंदीत का बोलते? कारण की त्यांना मराठी कळत नाही, म्हणून त्यांच्याशी हिंदीमध्येच बोलते.
सबके लिए सब बनाते, सब बनाते.
हॅपी दिवाळीवाला ना. चला, घरी जाऊन भेटते तुम्हाला.
तू भी ले.
कर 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 कर.
तू भी ले.
फ्रेंड, बघा, हे माझी बघा कशी आहे बघा. युवराज, ऐसे नहीं वीडियो बनाती हूँ मैं, अच्छा बनाती हूँ.
कैसे?
कैसे बनाती हूँ बता.
हाँ, उड़े उड़े.
नहीं, ऐसे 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 ही कर रहे.
बघा, हे सर्व कसे मला चिडवतात, मी व्हिडिओ चांगला नाही काढत बोलतात. दीपक, मैं वीडियो अच्छी नहीं निकालती हूँ, फिर ऐसा क्यों चिढ़ा रहा है?
वो फ्रॉक वाला ऐसे ऐसे जो करती है.
अच्छा, वो वाला.
हा, बघा, अजून एक दाखवतोय.
वो तो भाई रे, कमर नहीं, कमरा है रे, कमरा.
बघितलं फ्रेंड्स, कसे चिडवतात मला आणि सपोर्ट पण करतात, असं काही नाही.
हाँ, सपोर्ट बहुत करते.
चला.
मैंने मम्मी के सब्सक्राइब किया, देखो.
किधर किधर करना है support, बताओ.
नाचा मुझे.
हे दोघं आंधळे आहेत. हे दोनों आंधळे का?
लाइक सब्सक्राइब करो, अनफॉलो कर दो उनको.
नहीं सब्सक्राइब करोगे ना तो पैर दूंगा मैं.
तुम लोग सपोर्ट करने को बोल रहे हो कि क्या? चला फ्रेंड, जाऊ द्या. आमची खूप मजा मस्ती झाली. आता आम्ही घरी निघतो. Bye bye. यांच्या घरी आलतो आम्ही, यांच्या घरी.
थोड़े थोड़े डालो अभी.
आम्ही निघालो घरी. हे दोन आंधळे पण निघाले. घरी आली, मला खरंच खूप झोप येते. आज खूप एन्जॉय केला आणि मला बोनसमध्ये काय भेटलं बघू आपण. चला खोलूया त्याला.
ते मी खोलतो मम्मी.
अंशू खोलतोय, बघा काय भेटलंय मला. एवढं एन्जॉय केलं. त्याच्यानंतर आमच्या मैत्रिणीच्या घरी गेलो होतो आज, तिथं पण फुल एन्जॉय केलं सर्वांनी. बघू आता काय दिलंय बोनसमध्ये. आणि तुम्हा सर्वांना पण happy Diwali.
Happy Diwali to all.
बघू आता काय दिलंय बोनस. बघू, खोलू तर दे.
खोलतो.
खोल. असलं काय असं असलं ना का पहिले मी खोलतो, मी खोलतो, बघू दे, खोलू दे, मी खोलून देते ना.
मी खोलतो.
टेप असेल ना बेटा तिकडून.
नाही ते सगळी टेप काढ.
उलट खोलतोय. ओ, dry fruit.
Dry fruit. एक मिनिट, हे बघा.
बघा, ड्रायफ्रूट दिले, काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके आहे त्याच्यात. आणि हे पण दिलंय मला.
नाव मम्मी दाखव, नाव काय लिहिलंय?
वर्ष.
बघू ना काय लिहिलंय याच्यात.
हे बघा, हे पण दिलंय त्याचं सांगते.
वर्षा नाव लिहिलंय.
आणि हे दिलंय मला बोनस. पण आता हे किती दिलंय ते फक्त तुम्हाला नाही सांगत आहे, कारण की कसं आहे, बोनस आहे ते बोनस सारखंच राहावं चांगलं मला वाटतं. पैशांनी एवढं मोजू नये माणसाने. पण जेवढं पण दिलंय खरंच खूप छान दिलंय, मला आवडलं. बघा, माझं बोनस कसं वाटलं नक्की सांगा. तुम्हाला कोणाकोणाला काय काय बोनस भेटलंय मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हा सर्वांना हॅपी दिवाळी आणि आजचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. माझ्या कामावरचे अख्खे फ्रेंड लोक पण होते, त्यांनी पण मस्त एन्जॉय केलेला आहे. बघा ब्लॉग नक्की सांगा कसा वाटला. आणि चला, तुम्हाला भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला पण हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी बोल बेटा.
Happy Diwali to all. Bye.
आणि नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला तोपर्यंत नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय. बाय.